हलवा आपण करणार आहोत. मी अर्धा किलो पपई घेतलेली, कापून ठेवलेली तिला व्यवस्थित. ती आता गॅसवर शिजवून घ्यायच्या अगोदर. अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे, जायफळ थोडं थोडं टाकायचं त्याच्यामध्ये थोडंसं, वेलची पूड घेतलेली आहे, 25 ग्रॅम काजू घेतलेले आहे, 10 ग्रॅम पिस्ता घेतलेला आहे. पपई चांगली शिजली ना मग तिला मग काढायची आपण नंतर व्यवस्थित चांगली शिजवून घ्यायची तिला. अगोदर पपईला का ते कापून ठेवलेलं शिजवून घ्यायची तिला आता आपण. हे पपई शिजवून झालेली आहे. त्यामध्ये आता थोडंसं आपण तूप टाकून मग घालून घेऊया. एक चमचे तूप टाकायचं. तूप वितळलं की हा गर टाकूया. तूप वितळलेलं आहे, हा गर टाकूया. चांगलं हलवूया 1-2 मिनिटामध्ये. पपईचा हलवा हा छान लागतो. कच्चे पपई मी घेऊ शकतात किंवा पिकलेली पपई पण घेऊ शकतात. माझ्याकडे पपई पिकलेली होती ती मी घेतली आहे. चांगलं हलवायचे 2 मिनिट. त्या साखरेचं पाणी घालायचं पूर्ण, चांगलं हलवायचं व्यवस्थित छानपैकी. ढवळत ढवळत राहायचे सतत, पाणी सुटे कढईला पाणी सुटेपर्यंत स्वतः ढवळत राहायचे आपण याला सुके होईपर्यंत. कॉर्नफ्लॉवर घालायचं आता, चांगलं हलवायचं व्यवस्थित छानपैकी, घट्ट होईपर्यंत चांगलं हलवायचं. आता लिंबाचा रस घालायचा, थोडी वेलचीपूड घालायची, थोडं जायफळ घालायचं, काजू बदाम घालायचे, काजू आणि पिस्ता घालायचे, चांगले हलवायचे व्यवस्थित. हा हलवा खूप छान लागतो, चवीला मस्त लागतो, नक्की करून बघा ट्राय. जास्त पपई मग करणार काय ना, मग हलवा करूया, मग हलवा केला पण छान लागतो हलवा, मस्त लागतो. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडले शेअर करा, सबस्क्राईब करा, सेंड करा. मी बघू शकता की सुंदर आले आपला पपईचा हलवा सुंदर दिसते बघा, कलर काही सुंदर आलेला आहे, तुम्ही नक्की करून बघा.